राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बसून काही व्यायाम देते आहे. बसून तुम्हाला पूर्ण शरीराचं वजन कमी करायचं आहे. बसल्या बसल्या तुम्हाला पोटाची चरबी कमी करायची आहे. मित्रांनो, मी व्यायाम खूप सोपे, अवघड अजिबात नाही आहे, जे तुम्हाला घरातली घरात पोट कमी करायला मदत करणार आहे. आता करायचं काय पहिल्या व्यायामामध्ये, हे बघा, या पद्धतीनं तुम्हाला पाय ठेवायचा आहे. एक पाय जवळ ठेवायचा आहे, एक पाय समोर ठेवायचा आहे आणि फक्त काय करायचं, थोडंसं उचलायचं आहे आणि हा गुडघा तुम्हाला फक्त खाली लावायचा आहे, परत बसायचं आहे. हा गुडघा परत खाली लावायचा आहे, बसायचं आहे. एक गुडघा तसंच ठेवा, दुसरा गुडघा फक्त खाली जमिनीला लावायचा आहे, परत खाली बसायचं आहे. हे बघा, या पद्धतीनं. याने काय होईल, तुमच्या पोटावरती ताण येईल, तुमच्या बेंबीचा खालचा फॅट आहे त्याच्यावरती ताण येईल आणि त्याचबरोबर मांड्यांची पण चरबी कमी होईल, मांड्यांचा पण फॅट कमी होईल. बसल्या बसल्याचे सोपे व्यायाम आहे, अवघड अजिबात नाही आहे. हे बघा, आणि हा व्यायाम एका पायाने करायचा आहे 25 टाईम. दोन्ही साईडनं हा व्यायाम तुम्हाला 50 टाईम करायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता हा पाय सरळ ठेवू आणि हा पाय खाली टेकू, जमिनीला टेकवायचं आणि परत यायचं. दोन्ही साईडनं 25-25 टाईम फक्त खाली जमिनीला लावायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. आता काय करायचं आहे, पायांना दोघांना एकदम सरळ ठेवायचं आहे. तुमचा पाठीचा मणका एकदम ताट ठेवा आणि ताट ठेवून काय करायचं आहे, फक्त खाली वाकायचं आहे, वरती यायचं, खाली वाकायचं आहे, वरती यायचं. पोटाला चांगला ताण बसला पाहिजे इतकं. आणि हा व्यायाम जर तुम्ही जोरात जर स्पीडमध्ये पण केला ना तर खूप चांगला आहे. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. यातच आता परत तुम्हाला तिसरा व्यायाम देते. व्यायाम सगळे तुम्हाला बसल्या बसल्याचे, अजिबात अवघड नाही आहे. सोप्या पद्धतीनं करून तुम्ही तुमचं वजन, तुमची चरबी तुम्ही कमी करू शकता. हे बघा, आता काय करायचं आहे, सुखासनामध्ये बसायचं आहे आणि बसून काय करायचं आहे, फक्त समोर आणि पाठीमागे हातांना ठेवायचं. हे बघ ह्या पद्धतीनं, हे बघ ह्या पद्धतीनं. आणि जितकं ठेवाल तितकं फक्त तुम्हाला टर्न करायचं आहे बसल्या बसल्या. सकाळी झोपेतून उठलात ना त्यावेळेस केला ना तरी तुम्हाला याचा रिझल्ट भेटणार आहे. हा व्यायाम करायचा आहे 50 टाईम, 25-25चा सेट घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. बसल्या बसल्या पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं हे बघा. आता तुम्हाला आहे ना फक्त हा ह्या हाताने ह्या पायाच्या अंगठ्याला लावायचा आहे आणि परत यायचं आहे. म्हणजे तुमचं कंबर आणि पोट दोन्ही पण कमी होतील. आणि हा व्यायाम एका साईडनं करायचा आहे 50 टाईम. 100 टाईम तुम्हाला हा बसल्या बसल्या व्यायाम करायचा आहे मित्रांनो. हे बघा या पद्धतीनं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
आणि आता सेम व्यायाम दुसऱ्या साईडने. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पुढच्या व्यायामामध्ये दोन्ही पायांना तुम्हाला मोकळं करायचं आहे आणि फक्त जमिनीला हात लावायचे, परत वरती यायचं आहे आणि परत जमिनीला हात लावायचे. बसल्या बसल्याचे फक्त पायांना ओपन करायचे तुम्हाला आणि खाली जमिनीला हात लावायचा आहे. हा व्यायाम तुम्हाला करायचा 50 टाईम, 25-25चा सेट घ्यायचा आहे. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. व्यायाम सोपे, नक्की करा, नक्की तुम्हाला रिझल्ट भेटेल मित्रांनो. आणि व्यायाम सर्व बसल्या बसल्याचे, अवघड अजिबात नाही आहे. घरातली घरात सकाळी झोपेतून उठल्या उठल्या बेडवरती करा तरी होईल मित्रांनो. तुम्हाला एक्स्ट्रा टाईम काढून किंवा एक्स्ट्रा वेळ काढून तुम्हाला काहीच गरज नाही आहे. सकाळी उठले ना झोपेतून तेव्हाच लगेच करा, म्हणजे रिझल्ट नक्की भेटेल मित्रांनो. पण चॅनलला सबस्क्राईब तेवढं नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.